एका मुलाला शाळेत शिक्षक उभा करते आणि त्यावेळेस त्याला विचारते की तुला मिलिटरीत जायचं का? तर त्यावेळेस म्हणतो नाही जायचं. आता साहजिकच सर कारण विचारणार ना, त्याला कारण विचारलं तुला मिलिटरीत जायचं का, का नाही? त्यावेळेस तो म्हणतो सर मी मिलिटरीत गेलो तर दोन तोटे, एक मला माझं गाव सोडावं लागेल आणि दुसरं मला तिथं जाऊन राहावं लागेल. बरं तिथं जाऊन राहणं का होईना, पण परत त्याच्यात दोन गोष्टी होणार. तिथं मी सीमेवर लढताना एक तर शत्रूला मारणार, नाहीतर मला गोळी लागणार. बरं जाऊ द्या, त्यांचे 10-12 मी मारले तरी काही नाही, पण मला गोळी लागली तर मी मारणार. बरं जाऊ द्या, मी मेलो तरी काही नाही, पण आमच्याकडे मी मेल्यावर तिकडेच आवरायचे नाही, इकडे गावाकडे आणते. बरं जाऊ द्या, गावाकडे आणलं तरी काही नाही, आमच्या पुरते पुरीत नाहीत म्हणला जाळते. आणि पुन्हा जाळल्यावर दोन गोष्टी होणार म्हणला, तिथं एक तर कोणतं झाड येणार नाही, आलं तरी येईन बाबळीचं नाही तर लिंबाचं. चला सर बाबळीचं आलं तर काय हरकत नाही, पण लिंबाचं आलं तर त्याच्यापासून आयुर्वेदिक औषधं तयार होतील, गुडघ्याचे औषधं तयार होतील, हे तयार होईल, ते तयार होईल. जाऊ द्या, ते औषधं तयार झाले काही नाही, पण दुसरी एक गोष्ट तेव्हा होईल, त्यापासून साबण तयार होते. मग सर म्हणले त्यात काय एवढं, होऊ दे की. ते म्हणला नाही, साबण तयार होऊ द्या, पुरुषांचं काही नसतं हो, पण बायका लई साबणाला नावं ठेवतात. म्हणजे ही अशी कारण आम्हाला गेल्या कित्येक वर्षापासून मराठा समाजाला दिली. EWS कधी येतं कधी जातं, SEBC certificate काढून सर जातं. आम्ही काय म्हशी सांभाळायचं का मग ग्रॅज्युएट होऊन? बरं जाऊ द्या, हा मराठा आरक्षणाचा प्रश्न फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित राहिला. तिकडं पश्चिम महाराष्ट्र विदर्भातले शेतकरी कुणबी मराठा, मराठा कुणबी हे सगळे ओबीसीच आहेत ना. आताच काल RSS चे मोहन भागवत म्हणाले की जात ही माणसांनी बनवली आणि मराठा ही जात नाही, मराठा हा बाणा आहे. इथं सगळ्यांना माहिती, तोंड वर करून करून तुम्ही सांगता मराठा हा जात नाही, मराठा हा बाणा आहे. निवडणुकीपुरता छत्रपती शिवरायांचा फोटो वापरता, मग मराठा समाजावर एवढा मोठा अन्याय होत असताना तुम्ही शांत कसे? फक्त निवडणुकीला मतदान करण्यापुरता आमचा समाज दिसतो का? आमची इकडं माय माऊली शेतात राब राब राबते, पोराला शिकवते, त्या माईचे कष्ट तुम्हाला दिसत नाही का? आणि इथं आपल्यातलंच कुणीतरी येतं बरळतं, म्हणतं मराठ्यांना आरक्षणाची खाज सुटली. अहो पण ही खाज नाही, ही आमच्या आतली आग आहे, आग शेकडो वर्षापासून जळतीये ती.
ती दिसली नाही का? आणि तुम्ही म्हणता मराठ्यांना आरक्षणाची खाज सुटली. आणि मोठ्या बापाच्या मोठ्या अवलादींनी तर आम्हाला शिकूच नाही. कायम चांदीचा चमचा, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना खालचे तबके कळतात का हो ताई? आपल्याला किती मेहनत करावी. माझे आई बाबा शेतात राबते, मी शेतात काम करते. आपले कष्ट आपल्याला कळतात ना, त्यांना नाही. आम्ही शिक्षणासाठी संघर्ष करतोय, तो संघर्ष आम्हाला कळतोय, त्यांना नाही. हे आपल्यातलेच कुणीतरी उठतं आणि मराठा आरक्षणाला विरोध करतं. म्हणजे आता आपल्याच गद्दारांचा आपल्याला अगोदर बंदोबस्त करावा लागेल. परत त्यांनी माफी मागितली, हे ठीक आहे, पण माफी मागितली. आता हा आमरण उपोषणाचा लढा 5 तारखेपासून आहे. इथं येऊन त्यांना जाणं काम नव्हतं का? का आले नाही ते इथं? ते मराठा नाहीत का? का मराठा समाज फक्त माझं घर, माझं कुटुंब मरण्यापुरता आहे? मराठा समाज फक्त तुम्हाला मंत्री करण्यापुरता आहे? मराठा समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. मराठा समाजानं कायम दुसऱ्यांना सामावून घेतलंय, पण आता दुसऱ्यांची वेळ आहे की मराठा समाजाला सामावून घेण्याची. नुसतंच नावाला मराठे वसतिगृह आणि त्याच्यात भरणा कुणाचा? त्याच्यात फक्त 40% मराठा, बाकी इतरच. म्हणजे हा मराठा समाजावरचा अन्याय सरकारला दिसत नाही का? ओबीसीला आरक्षण आहे, ओबीसीची भाटी आयोगाचे सर्वेक्षण केलं, त्यामध्ये सांगितलंय की ओबीसी 27% आहे. मग त्यांना आरक्षण किती पाहिजे? 17 ते 18%. पण तो किती भोगतोय? 27%. म्हणजे जे 18-19 आहे ते त्यांच्या हक्काचं आहे आणि जे बाकीचं उरलेलं आहे ते मराठा समाजाच्या हक्काचं आहे. आणि ते मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण मागण्यासाठी मराठा समाज रस्त्यावर आहे. आधी तर उपोषणाला सुरुवात झाली, पण हाच जर मराठा समाज गावागावात उतरून रस्त्यावर आला आणि रस्ते बंद केले तर मग नाही का सरकारला यावं लागायचं रस्त्यावर? तुम्हाला तख्तावर बसवणारे मराठे आहेत. तुम्ही आमचा माणूस मुख्यमंत्री केला, पण त्यांनाही तुम्ही गुलामच केलं. कायम मराठ्यांना गाजर दाखवलं. हे तुमचे, म्हणजे आम्ही म्हणायचं ते आमचेच, आम्ही भांडायचं कुणाला? अहो पण सत्तेच्या किल्ल्या सगळ्या तुमच्याच हातात आहेत ना. परत तुम्ही म्हणायचं आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री होते, मराठा हे होते, आमदार तुमचे, खासदार तुमचे, सगळ्याच्या सत्तेच्या चाव्या तुमच्याकडं, मग तुम्ही मागताय कोणाकडं? अहो पण ते बसणारे सगळे सरंजामशाही मराठे आहेत ना. हा लढा आमच्या गोर गरीब मराठ्यांचा आहे, हा लढा आमच्या गोर गरीब मराठ्यांच्या लेकरांचा आहे. आणि परत काय म्हणायचं, मराठे आरक्षणाची भीक मागतात. अहो, भीक मागून खाणं मराठ्यांच्या रक्तात नाही. तुकाराम महाराज म्हणतात भले झाले देवा कुणबी केले, आणि हेच कुणब्याचे तुकाराम महाराज म्हणजे मराठ्यांचे तुकाराम महाराज म्हणतात भिक्षा पात्र अवलंबने जळोजीचे जिने लाजीरवाणे. म्हणजे भीक मागणं आणि मराठ्यांचा कुठंच संबंध नाही. अहो, तलवारीच्या टोकावर भाकरी भाजून खाणारे मराठे आम्ही. शौर्य आमच्या रक्तात आहे, धैर्य आमच्या रक्तात आहे, कर्तृत्व आमच्या रक्तात आहे आणि तेवढीच मेहनत आणि कष्ट करून खाण्याचं सामर्थ्य सुद्धा मराठ्यांच्या रक्तात आहे. आम्ही सगळे संविधान मानतो, आम्ही सगळे संविधानाची नियम मानतो आणि त्या संविधानामध्ये सांगितलंय दर्जाची आणि संधीची समानता. पण इथं प्रत्यक्ष समानता आहे का? अजून पण आम्ही त्या तुटक्या वाड्यात राहतो आणि अजूनही आमचा बाप त्या तुटक्या चपला घालतो, अजूनही आमचे मायबाप ऊस तोडायला जातात. इकडं माग मला एक जणाशी चर्चा करायला बोलवलं मराठा आरक्षणाच्या संदर्भात. ते म्हणले की तुमचे कारखानदार तुमचे, सगळे तुमचे, संस्था चालक तुमचे, आणि मग तुम्ही मागता कोणाला? म्हणलं आम्ही त्या कारखानदारांना मागत नाही, आम्ही त्या संस्था चालकांना मागत नाही. तर त्या म्हणल्या की आमचे नेते आरक्षणाला विरोध करत नाही, आमचे नेते आरक्षणाला विरोध करत नाहीत. माझं त्यांना उत्तर होतं की कोणताही गोर गरीब धनगर महार मान अजून कोणी असेल तो गरीब मराठा आरक्षणाला कधीच विरोध करत नाही, तो आमच्या सोबत येतोय. मराठा आरक्षणाला विरोध करते ते हे भाडखाऊ नेते, कारण त्यांना खुर्च्या मिळणार आहेत याच्या जोरावर, त्यांना खुर्च्या, त्यांना सत्ता मिळणार आहे याच्या जोरावर, म्हणून ते मराठा आरक्षणाला विरोध करतात. फक्त संसदेत ओबीसी आरक्षणाचा प्रश्न मांडला जातो. जर संसदेत मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडला गेला तर आमच्या खासदार ताई म्हणतात की इथं फक्त मराठा आरक्षणाच्या बाबतीतच का चर्चा व्हावी, तुम्ही तुमच्या समाजाला आरक्षण मिळवून दिलं, हे हम भाई भाई. अहो मग आम्ही तर आहोत ना, आमच्या हक्काचं आहे ना. कुणबी मराठा, मराठा कुणबी हे एकच ना. कुणबी आमची जात आहे, आम्ही सगळे शेतकरी माणसं आहोत. आणि मागतोय का आम्ही कुणाच्या ताटातलं मागतोय का? नाही ना, आम्ही आमच्याच ताटातलं मागतोय. आणि जर समजा मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला तर एक उदाहरण देते तुम्हाला. एक ताट जेवायला मांडले आणि त्या ताटात भात आहे, सगळं आहे, पण वरण नाही. आणि जर ते वरण त्या ताटात ठेवलं तर काय होईल?
ते ताट पूर्ण होईल ना. मग मराठा समाजाचा जर ओबीसी मध्ये समावेश झाला तर ओबीसीची ताकद वाढेल का कमी होईल? मग मराठा आरक्षणाला विरोध का हेच कळत नाही. म्हणजे मराठा समाजाला विरोध आहे, मराठा आरक्षणाला विरोध आहे, कशाला विरोध आहे नेमका हे तर कळू द्या ना. नाहीतर स्पष्ट सांगा आम्ही तुम्हाला देणार नाही, मग आम्ही पुढचा मार्ग बघू. पण चाळवण्या का लावताय, गाजरं का दाखवतात? आम्हाला गाजरं पिकवता येते, विकता येते, मग सांगा आता तुम्हाला खुर्च्यावर आम्ही बसवायचंय का नाही बसवायचं? तुम्हाला खुर्च्यावर बसवणं सुद्धा आमच्या हातात आहे. जर आता इथं उपस्थित जेवढे उपोषणाला बसले बाबा सगळेच आहेत इथं, जर यांना कोणालाही काही जरी झालं तरी हा मराठा समाज आज वडीकाळ्यामधून पेटलाय. हा मराठा समाज संपूर्ण मराठवाड्यात पेटल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला एक मराठ्याची लेक म्हणून देते. तुम्ही महिला सुद्धा त्या माझ्या एका भावाच्या शब्दाखातर इथं आलात. ते एका भावाच्या शब्दाखातर हा महाराष्ट्र का पेटू शकत नाही? आणि मला इथून सांगायचंय, माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या माझ्या सर्व मराठा कुणबी आणि कुणबी मराठ्यांना माझी विनंती की आपला रोटी बेटी व्यवहार आहे. तुम्हीही मराठा आहात, आम्हीही मराठा आहोत, आपल्यात रोटी बेटी व्यवहार आहे. तुम्हीही मराठा आरक्षणाला सपोर्ट म्हणून जातीचे प्रतिमोर्चे काढा आणि माझ्या या मराठा बांधवांना, या मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून तुम्ही सुद्धा मागणी करा. हक्क अधिकाराचा लढाई त्यांनी आणि आपण एकत्र मिळून लढायला हवा. आता मला मनोज दादांनी फोन केला की ताई आज जास्त महिला जमल्या, या थोडीशी कान उघडणी करायला. आता तुमची काय कान उघडणी करा, तुम्हीच माझ्या कानाला धरून म्हणतात तू काय लय बोलायली काय, माझ्यापेक्षा मोठ्या आहात. पण खरं तर स्त्री शक्ती ही सगळ्यात मोठी शक्ती असते. स्त्रीने जर ठाणलं तर पाच पाच महाकाय सत्ता उद्ध्वस्त करू शकते, हे सिद्ध करून दाखवलं जिजाऊ मासाहेबांनी. स्त्रीने जर मनात आणलं तर सावित्रीबाईंसारखी स्त्री घराबाहेर पडून आपल्यासारख्या सर्व स्त्रियांना सुशिक्षित शिक्षित करू शकते. स्त्रीने जर मनात आणलं तर ती काहीही करू शकते. म्हणून सगळ्यात जास्त तुमचा पाठिंबा मिळणं दादांना जास्त गरजेचं आहे. तुम्ही सगळ्या माय बहिणी म्हणून दादांच्या पाठीमागे राहाल हीच अपेक्षा. आणि बांधवांचं तर विचारूच नका, दादांच्या एका शब्दावरती कुठेही पळायला तयार आहेत. मागं मी करंजाळला पण आले होते, तिथं मी सर्व पाहिलं. दादांनी मला इथं बोलवलं. खरं तर जेव्हा मराठा आरक्षणाची आग थंड झालेली असते, जेव्हा सरकारला विसर पडतो की मराठा आरक्षण, मराठा समाज हा आरक्षण मागतोय, जेव्हा आमच्या मागच्या मराठा नेत्यांना विसर पडतो की आम्ही नेते झालो, तो लढा मराठा आरक्षणाचा होता, तेव्हा एक पट्ट्या उभा राहतो आणि म्हणतो की माझा समाज अजूनही मागास आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे. आणि तिकडं घरादारावर तुळशीपत्र ठेवून उपोषणाला बसतो तो मनोजदादा जरांगे. मला अभिमान आहे, असा भाऊ आम्हाला मिळाला, मराठ्याच्या लेकींना मिळालाय.